आणि हा कौस्तुभ. अजून यांची गाडी खूप लांब लावली.
किती लांब लावली गाडी तू? एवढा लांब कुठे लावली गाडी? मैदान भेटलं ओपन.
ओपन मैदानात त्याने पायाचे वांदे केले ना. आता फायनली एवढी सगळ्यांना भूक लागली आहे, कारण 4 वाजले जेवायला आम्हाला. आम्ही चिकन हंडी मागवले, रोटी त्या टेबलावर पण आहेत. आणि काय होतं हे चिकन हंडी ना, आणि अजून एक आयटम आहे काहीतरी, काय आहे? मुर्ग मुसलम. बघूया तो कसा आहे.
अरे यश कुठं ते नाही.
हे आहे मुर्ग मुसलम. हे बघा. हॉटेल प्रज्वलमध्ये आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही चाललोय. आणि आमची कृष्ण उठली आहे. कृष्ण उठली बाबा, आमची पोर उठली.
हाय कर काकीला. हाय हाय.
आता तिला गेल्यावर झोप भरव काहीतरी.
हो, नाचणी सत्व घेतलंय, भरवते तिला.
चला. आणि हा विला आहे.
लॉन.
येस.
अरे पूल छोटा आहे.
मस्त स्विमिंग पूल आहे.
ठीक आहे मग जास्त.
झोपलेली गाडी ती. गार वाटते इथे.
मी तर क्लायमेट चांगलं आहे.
चप्पल बाहेर काढायचे. ओके. हां, लाईट चालू करू. Very good. इथे मस्त किचन आहे. वाव, हे सिटिंग एरिया. हा एक रूम आहे. आमची कृष्ण झोपली आहे. चला. आणि ही मी आहे. आणि आणि परी ने पाणी पियाली आहे स्विमिंग पूल मधलं. वा ये. आणि इथे गणपती बाप्पा बसलेत. त्यांना सोड लावायची बाकी आहे.
दादानी सांग, दादाचं नाव सांग.
काय सगळेजण मस्तपैकी पाण्यामध्ये मजा करतायत. हा नाही नको, तुम्ही करताय काउंटिंग, 100 काउंटिंग.
काय झालं, तोंडात पाणी गेला?
खाली बसा.
जायचं आता खेळायला.
आणि आता जिमी पण चाललाय. ए पा टी शर्ट असं कोण उतर, एकमेकांना भिजवायचा प्रयत्न. स्वप्नाली
जा इथे केलं जा तू.
आणि गाई तिथे गणपती बाप्पा बसलाय, फक्त सोड लावायची बाकी आहे. बघा गणपती बाप्पा मोरया. आणि आमचा उंच माझा झोका चालू आहे. झुले उंच माझा झोका. सासवा सुना झोका घेतायत. काय ताई तू नाही गेलात?
आता इथं पहिलं सेट करतो.
ओके कुछ ना ये नाचो, ढिंग टिक ढिंग टिक ढिंग टिक ढिंग टिक नाचो.
अरे चड्डी तर खाली आणलीच ना लाईट. अच्छा.
कोण राहू दे, नाही राहू दे ताई, खेळू दे.
नाही, त्याला हे झालं, घशात पाणी गेलं. नाही पाणी
कोणी डुबवलं?
म्हणजे आपोआप गेलं.
ती कापते मग किती. आई आईला ढकलू का? ढप. आई आई हा आई मगाशी बोलते की साडीवर पाण्यात.
हा नाही.
आई जा, चल मी इथे तुला इथे पाण्यात
नाही बाबा, तुम्ही करायची मजा आता, आम्ही बघायची.
नाही. आम्ही हा येस चलो. कोणाचं डोकं फोडू नको म्हणजे मिळवलं.
आणि पाणी उडवलं.
हा हा फायदा धैर्य आता उडी मारतोय. ए बाजू आजी मी. हा मार तर उडी. बाप झाली, संपली. मस्त. हा बघ. आणि आम्ही कोणीच गेलो नाहीये आतमध्ये, त्यामुळे
दोन डॉक्टर होत जवळ त्यांचे, पण ते सामान नाही काय.
उंच माझ्या झोकावर बसायचं.
मेली
आई हे काय तुटलंय?
म्हणजे केस बिस काढून नेली मेली छोटी छोटी 12-13 महिन्याची होती.
हा बाबा किती वाईट.
हो, केस बिस काढली, मज्जा केली बोलते, जेवण बनवला, जेवली ना.
आई गाईज, यांना आता जोरात झुलवते.
ती पोरा पोरा खेळती, त्याचा गेट होता, ते गेट
मग यांना जर मी जोरात झुलवला तर काय होईल?
ना तिची ती मामी स्वतः डॉक्टर आहे, तिचा बापूस, ते पोरीचा बापूस पण डॉक्टर आहे.
दोघी आई पाण्यात जातील.
आता साहित्य नाही डॉक्टरांपण.
ऐका गाईज, यश पाण्यामध्ये मेंढक झालाय
ते म्हणतात
ती बेडकी बघ बाहेर दिसते ती 2 दिवसांनी आमची बाथरूम मध्ये आलती.
आणि जिमी पाण्याचा फक्त फील घेतोय.
जिमी दादा म्हणतात पाणी फार थंड आहे, त्याच्यामुळे ते श्रद्धा वहिनीला.
नाही, नो, नाही, नेवर. त्याला माहिती आहे गाईज, मी पाण्यात गेल्यावर पाणी एक तर संपेल, आटेल, नाहीतर गरम होईल.
ते बाथरूमचं ते आता वलवा.
हा, येस, ए गणपती बाप्पा फायनली मोरया.
संजय भोईर फाउंडेशन.
आणि
डॉक्टरला का काय काय आली तुझी माझं
नाही, आता फायनली जो बोलला तो चुकला, चुकला तो मुकला.
अरे टी शर्ट, त्याने टी शर्ट पण तसंच घातलंय ना,
फायनली मग आम्ही ऍड करतो.
म्हणूनच ती बोलली.
अरे गणपती पाण्यात बाहेर आला. ए जिमीला पण घ्या, जिमीला. 1 2 3. वा, हे काय हे?
चिटिंग होती, चिटिंग.
हे चिटिंग आहे हा, गणपती बाप्पाने चिटिंग केली आहे.
उभे राह ना उड्या
बघ ना,
तो यश बघा ना कसं कोपरा धरून आहे मेंढक.
तो मेंढक झालाय. जो कोपऱ्यामध्ये
दिसत पण नाही बघ, लपले बेडकाच्या.
बेडूक आहे, जो कोपऱ्यामध्ये बेडूक अडकलाय त्याने बाहेर यायचंय.
डराव डराव करतो.
तो तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे.
काय सांगलं तिरू, बरे आहे ना?
गाईज, बेडूक चेंज झालाय. जिमी बेडूक, जिमी बेडूक झालाय. यशने आपलं जे साहित्य आहे ते सोडून जिमीकडे दिलेलं आहे. आणि कुछ ना, ते बघ काय पाण्यामध्ये जाते, तू जाते टक्कू.
हा, नाही नाही आई, माझा नाही.
ए हिचं पाय असे कर ना पाण्यामध्ये, पाण्यात असं.
कसे तिच्यासाठीच आणली आहे ना ती ट्यूब, पण तिला आता पाणी आता भरवलंय ना, म्हणून आपण पाण्यात नाही जाऊ.
यो तिच्यासाठी आणले. तो बेडूक तिलाच आणले. जाते का पण ती भिजून
नको भिजवायला नको दादा.
हो.
ती जेवली आता.
आणि आता धैर्य बिना ट्यूब चवडी मारतोय. चलो, हा हा पकडेल तो, तू जा ना. काहीच नाही मग.
हाय हाय.
कल्याणी, बघ बघ काय करतो बघ. हा. ओय, तुला आवाज देते काय माहितीये का? ओय.
आई, मी इमॅजिन केलंय.
खेळवायला पाहिजे.
बघा, तरीही तसाच पोहतोय. आणि इथे बेबी एलिफंटने दोन दोन बेबी एलिफंट आहेत आमच्याकडे. त्यांनी ट्यूब लहान मुलांच्या घातल्या आहेत, एकाने गळ्यात आणि एकाने. वाव जिमी, अशा प्रकारे तू जागेवरच पोहतोयस, तू पुढे गेलासच नाही. कुशनू. आणि गाईज, ही नवरी आत्ता आली आहे 5 मिनिटं सांगून. असं का एवढा उशीर का भाऊ? अच्छा, वॉशरूमला गेलेले. अरे उडी मारा ना. First reaction. लहान मूल रडतंय आणि कोण असं नाचतं? आमचे हर्षूभाऊ नाचतायत, तिला नाचून दाखवतायत. हा बघ बघ, ती परी काय बघे ना आणि हे काय पाण्यात ना हले ना ते बघ, हे बघ, वा वा, I am a disco dancer. टाणा बघा
वाव, परी पण एकदम स्विमिंग करते.
तिथे गाईज बघा हर्षू भाऊ. गाईज, आता मेंढक परत चेंज झालाय अशा प्रकारे. येस, बघा असा मगातपासून दोन मेंढक झाले, पण एवढा ऍक्टिव्ह मेंढक बघितला नाही. आता परत पुन्हा एकदा. अच्छा, ठेवला का? नाही ना, हे भाई मेंढक म्हणजे आपलं हे आहे. हा चला, आता फायनली चौथा मेंढक आलेला आहे, पण तो मेंढक खूप शांतावलेला आहे. आणि इथे परी आहे. चला, धैर्य आता उडी मारतोय ट्यूब मध्ये. हा वा, झालं. आता अशा प्रकारे परत जिमी अशी उडी मारून दाखवणार आहे.
भैया घेतले बेडूक.
नाही, आता मुलाने मारली ना, आता बापाने मारायची उडी.
नाही, चौथ्याने बेडूक.
त्याच्या जवळ गेले.
हा, तो बघ.
चार झाली आता.
काहीच वडापाव आलाय इथे आणि वडापावसाठी फर्स्ट बाहेर पडलाय जिमी. आणि आता कोण बाहेर पडते बघू.
वडापाव गरम खाने का ही मजा आहे.
ओके आओ.
अरे इथे बसल्या बसल्या वडापाव तरी द्या भरून आम्हाला. बघ, आमची मोठी वहिनी लगेच तयार झाली बघ.
येस,
ए, ज्याला वडापाव खायचा लाईन लावा.
लाईन लावा, चला लाईन लावा. वडापाववाले ताई, ताई
आणले आणले.
आमच्या वडापाववाले ताई.
वडापाव वाले ताई.
हे वडापाव
त्यांना ओला हात नको लावू म्हणून बोललो.
ह्या वडा खूप गाईज गाईज लोणावळ्याला आलात तर नक्की ह्यांचा वडापाव खावा.
यांचा वडापाव पण लोणावळ्याला आलो.
वडापाव विकून विकून
आणि वडापाव विकून विकून हा पूर्ण विला बांधला आहे हा. आणि हे स्विमिंग पूल पण आहे. आणि बघा गाईज, यांचं वड्याची स्पेशालिटी 100 रुपये एक वडापाव विकतात.
बघा,
मग का नाही विला बनवणार?
आम्ही लोणावळ्याला आल्यावर पहिला सगळ्यात पहिला यांचा वडापाव खातो.
येस, बघा किती त्यांची मेहनत, बघा त्यांची लगबग बघा. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळेल, म्हणजे एकच भजी.
अरे ही चटणी
एक भजी.
वाव,
भजी भजी रविदाला देऊन टाका.
हे बघा, एक एक मिरची एक भजी.
भजी कांदा भजी नाही रे, गोल भजी.
हा
काढू का चाचा?
हा, काढा ना चटणी
चालेल, हो
चटणी पाहिजेत का?
हा चटणी पाहिजे ना.
पाहिजे.
कशी करते काकी? मोनिका काकी कशी करते? कशी करते कृष्णामीला बघून? अशी करते.
ते काय दाखवते.
अशी
ए, मम्मी कशी ओरडते कृष्णवीला?
ओ
आणि पप्पा कसं घोरतो? पप्पा घोरतो कसा?
पप्पा कसा करते? पप्पा आवाज कसा करते?
कसा कसं करतो? फॅन कुठे आहे?
बघ,
फॅन.
हा बघ किती
आई कुठे? आई
आई.
काकी कुठे?
हा.
काकी.
हे वास कशी घेते तू? वास कशी घेते?
हो.
कशी वास घेते दाखव काकीला, दाखव.
आणि कृष्णवी रडते कशी? रडते कशी? अशी रडते. आणि हसते कशी?
बाय बाय.
हसते कशी? अशी हसते, अशी हसते.
केस कुठे गेले कृष्ण? केस केस कुठे आहेत?
तुझे केस कुठे? केस.
केस कुठे आहेत?
परत मोनिका. अच्छा असं आहे का?
नमस्कार कर स्वामींना.
हा बघ बघ. बघ. आता आलो आहे चिक्की घेण्यासाठी.
हा अंजीर रेग्युलर आहे.
तो अवतार डेंजर झालाय. आणि अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्लॉग कृष्णवीच टकलूवाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.